सियावर रामचंद्र की जय. भगवान रामचंद्रांनी खर दूषण आणि त्रिशिरा या तीन राक्षसांच्या समवेत चौदा हजार राक्षसांचा एकदाच नायनाट केलाय. आणि ही खरं तर समस्त पंचवटीतल्या जनस्थानातल्या नागरिकांच्यासाठी आनंदाची वार्ता होती. पंचवटी आणि जनस्थानामध्ये खरोखरच एक आनंदाची लहर पसरली आहे आणि त्यांना आता आपला हा परिसर राक्षसांच्या पासून मुक्त झालाय ही भावना त्यांच्या मनामध्ये आली. सगळेच रामचंद्रांचं कौतुक करू लागलेत. रामचंद्रांचा जय जयकार चालू आहे. आकाशस्थ देवता जे हे युद्ध बघायला आल्या होत्या त्या सगळ्या देवतांनी रामचंद्रावरती पुष्पवृष्टी केली आहे. रामचंद्रांनीही त्या देवतांचे आभार मानलेत आणि इकडे अकंपन नावाचा शिल्लक राहिलेला राक्षस रावणाकडे पळत सुटलाय. थेट लंका गाठली आहे आणि लंकेत जाऊन रावणाला या सगळ्या राक्षस संहाराची कल्पनाच दिली. रावणाला वाटतं, अरे कोण आहेत नेमकं हे? हे देवासोबत आलेत की अजून कुठल्या मोठ्या शक्तीसोबत आलेत? विष्णूच हे मायावी रूप घेऊन आलाय की ब्रह्मदेवानी काय केलंय की देवराज इंद्राने ही हिंमत केली आहे? कारण इंद्राला तर मी पराभूत करून टाकलाय, इंद्र अशी हिंमत करू शकणार नाही. हा इंद्र आहे, विष्णू आहे, महादेव आहेत स्वतः, की ब्रह्मदेवाची कुठली चाल आहे की कोणत्या देवतांच्या मध्ये ही हिंमत आहे? कारण रावणाने प्रत्येक देवतेला पराभूत करून ठेवले, लक्षात ठेवा. शनीला तर चक्क पराभूत करून कैद करून आपल्या पायाखालीच ठेवलेलं होतं. ही रावणाची शक्ती होती. नवग्रहांना, विविध देवतांना आपल्या ताब्यात रावणानं करून ठेवलेलं होतं आणि त्यांच्या लोकांवरती सुद्धा ताबा मिळवलेला होता. जनस्थानावर राज्य करण्यासाठी त्याने आपल्या खर दूषण या योद्ध्यांना पाठवलेलं होतं. माझ्या जनस्थानावरच्या अधिकाराला गंडांतर आणणारा नेमका कोण हा प्रश्न रावणाला पडलाय आणि तो अकंपनाला विचारतोय, तू कसा पळून आलास? अकंपन म्हणतोय, महाराज कोणीतरी सांगायला येणं आवश्यक होतं म्हणून मी आलोय, काय माहित नाही मला कोण आहे तो. अरे किती सैन्य आहे त्याच्याकडे? कसलं सैन्य म्हणाला महाराज, तिघ जण तर आहेत, त्यातली एक बाई आहे आणि दोन पुरुष आहेत. एक पुरुष त्या बाईचं संरक्षण करतो आणि एक पुरुष आमच्याशी लढतो आणि त्यानेच ही सगळी आमची वाट लावली आहे. पण महाराज एक विषय आहे. ते म्हणले काय? त्याची बायको फार सुंदर आहे, कोमलांगी आहे, रेखीव आहे, कमनीय आहे. आता अकंपन सीते मा सीता मातेचं वर्णन करतोय. तुम्ही म्हणाल हे असं वर्णन असतं का? अकंपनाने केलेलं वर्णन आहे. अहो प्रत्यक्ष महालक्ष्मीचं रूप ते काय देखणं असलं पाहिजे, काय सुंदर असलं पाहिजे. आम्हाला प्रत्येकाला त्या रूपाची मोहिनी पडते. अकंपन रावणाला ते रूप सांगू लागलाय. म्हणाले महाराज, राक्षसराज, दानवराज, काय सांगू तुम्हाला, त्या वनवासी मानवाची स्त्री पत्नी काय सुंदर आहे.
खरं तर त्याची त्या स्त्रीचा पती होण्याची योग्यताच नाही आहे. आता हे याचं दुखणं, रावणाने याला शिव्या घातल्या असत्या तू पळून का आला म्हणून, त्या शिव्या वाचवायसाठी रावणाला हा त्या स्त्रीचं वर्णन करून सांगतोय. ही लबाड माणसं अशी असतात बघा, लक्षात ठेवा. तुम्हाला कोणीही कोणत्याही स्त्रीचं सुंदर वर्णन करून सांगत असेल, म्हणजे त्या डान्स बारवर काय नाचते ती, किंवा याची ती काय तुमची ती ती स्टेज शो करणारी हो, ती काय सबसे कातील, हा ती ती काय सुंदर दिसते, असं तुम्हाला कोणी पटवून देत असेल तर तिकडे जाण्यासाठी उद्युक्त करत असेल ना, तर लक्षात ठेवायचं तो आपली सोय बघतोय. अशी आपली सोय बघणारे आपल्यात असतात असं नाही, तेव्हापासून आहेत. तो म्हणतोय महाराज सीता रामाच्या लायकीची नाही आहे, खर तर ती या राज्यामध्ये तुमच्या रंगमहालात असली पाहिजे, तुमची पत्नी असली पाहिजे. तुम्ही काय पराक्रमी, तुम्ही याव तुम्ही त्या, सुरू झालं. मग त्याला काय कौतुक करायला काय, ते आपल्याकडे नाही काय एकदा झालं बघा असंच ते ते राज्याचं प्रमुख पद म्हणले त्याच्याकडे नसलं पाहिजे, तुमच्याकडं असलं पाहिजे, तुम्हीच त्या सत्तेच्या वर्षावात नालं पाहिजे. सांगितलं ना आपल्याकडं, आणि बसवलो नेऊन अडीच वर्ष. हे असा घात करतात बरं का माणसं, लक्षात ठेवायचं. म्हणजे त्याच्यामुळं सोबतची माणसंही तुटली, त्याच्यामुळं सत रासही झाला, सगळंच गेलं. रावणाची अख्खी लंका गेली, जीव गेला, इकडे सत्ता गेली, पक्ष गेला, चिन्ह गेलं, घातच आहे. म्हणून सांगतो, रामायण ऐकताना ना नेहमी आजच्या गोष्टीशी रिलेट करून ऐकावं. या अकंपनाने रावणाला सांगितलंय सीता तुमच्याकडे असली पाहिजे, काय सुंदर आहे. आता हे रावणच लागलं नादाला, ते मला एवढी सुंदर आहे हो, मग त्याला धडा शिकवला पाहिजे. त्यांनी माझ्या बहिणीला मारलाय, त्यांनी माझ्या बहिणीचे कान कापलेत, मी त्याची बायको उचलून आणणार, चला म्हणाले. चला म्हणल्यावर गेले लंकेपासून उड्डाण. त्यांच्याकडे काय स्वतःच विमानच होतं, रावणाची लंका एअरवेज कंपनीच होती, ते ती सुद्धा त्याची नाही हा, ते विमान चोरलं होतं कुबेर एअरवेज एअरवेज कडून, कारण मूळची लंका रावणाच्या नानाची, आजोबाची, आईच्या वडिलांची, ती त्यांनी दिली होती रावणाच्या वडिलाला. वडिलांनी ती दिली आपल्या दुसऱ्या मुलाला, त्या मुलाचं नाव कुबेर. कुबेराने ही लंका छान डेव्हलप केली, सुंदर केली लंका. जे बेट होतं त्या बेटाला खूप सुरेख केलं, सोनं लावलं, तिथे विमान ठेवलं. मग रावणाला वाटलं हे तर आपल्याला मिळालं पाहिजे. ते म्हणला सावत्र भावाला नाही, आपल्याला पाहिजे. कुबेर म्हणला घेऊन टाक, आणि देऊन टाकलं.
त्या विमानाला घेऊन रावण थेट पंचवटीकडे आलाय आणि पंचवटीत त्यानं सीतेला बघितलंय. तो म्हणतो, अरे इतकी सुंदर, हिला तर उचलूनच न्यायला पाहिजे, हिला पट्टराणी करायला पाहिजे. हे म्हणलं होतं नुसतं लंकेत रंगमाला ठेवा, हे म्हणलं पट्टराणीच करायला पाहिजे. आणि त्यांनी मारीचाला बोलवून घेतलाय. तो म्हणतोय, मारीच, आता हा तो मारीच, सुरुवातीच्या काळात मी तुम्हाला रावणाने रामाने जेव्हा वनात गेले होते तेव्हा मारीचाला बाण मारून दूर टाकलं होतं असं सांगितलं होतं. मारीच का सुबाहू आणि मारीच या दोन राक्षसांची कथा सांगितली होती. त्यातला मारीच दूर नेऊन समुद्रात टाकला होता, तो वाचला होता. तो वाचला यासाठी होता की कमीत कमी शेवटच्या क्षणाला रावणाला असले धंदे करू नकोस, मी त्याचा मार खाल्लाय. आपल्याकडे असतं की नाही, जाऊ नको रे बाबा, ती क्लिप व्हायरल झाली बघा कोरोनामध्ये, हैदराबादची क्लिप होती ती, मज्जा रे उधर बहुत मारते मेरे पिछवाडे पे मारा रे म्हणलं होतं ना ते, त्या माणसाची ती क्लिप तुम्हाला आठवत असेल ती. रामायण रिलेट करायचं, आत्ताशी रिलेट करायचं. तो कसं सांगत होता त्या माणसाला फोनवर, बाहर नक्कू निकल रे, बहुत मारते रे पुलिस, इतना मारते मेरा सूज गया रे पिछवाडा म्हणतो तो. हा मारीच, तोही त्या काळातला मारीच आणि ह्या या काळातला मारीच. तो त्याला सांगतोय बाहेर जाऊ नको, बाहेर पोलीस आहेत, कोरोनात सगळीकडे बंदी आहे बाहेर फिरायला, पण हे ऐकत नाही, हे जात आहे आणि याचाही पिछवाडा सुचवून वापस येत आहे. तसा मारीच याला सांगतोय नको रे जाऊ, भानगडीत नको पडू. ते म्हणले का, मी गेलो होतो, मला असा बाण मारला की जाऊन समुद्रात पडलो, तू नको नादाला लागू. रावण म्हणतोय नाही, आपल्याला सीतेचं हरण करायचं आहे, सीता उचलून तिकडे न्यायची आहेच आहे. मारीच म्हणाला, ऐक, ते काही सामान्य व्यक्ती नाही आहे, तो दिव्य पुरुष आहे आणि तू शिवभक्त आहेस. जरा नीट आणि गांभीर्यानं सांगतो रावणा, नीट ऐक, तू शिवभक्त आहेस, असं कोणत्याही स्त्रीचं हरण तू करू नयेस आणि त्यामुळं तुझ्या विनाशाला तू आमंत्रित करशील. रावणा, हे करू नकोस. मारीचाचं हे बोलणं रावणाने ऐकलंय. तो म्हणतो असं आहे का, करू नये का हरण, ठीक आहे. आणि सीता हरणाचा विचार त्या क्षणाला रावणानं सोडलाय आणि पुन्हा या रामाला धडा शिकवायचा कसा याचा विचार करत लंकेत परतलाय. हा विचार कायम राहतोय का की बदलतोय? रावण अजून कुठला विचार करतोय? या सगळ्या गोष्टी बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.